बोला छत्रपती शिवाजी महाराज के.
जय.
बघा आता आपण बाले किल्ल्यामध्ये आलात. बाले किल्ल्यामध्ये म्हणजे अति महत्वाच्या भागामध्ये आपण आलात. आता आपण ज्या ठिकाणी आहात याला राणींचं महल म्हणलं आहे. आता आपल्यापैकी कुणाला माहिती आहेत का छत्रपती शिवाजी महाराजांना राण्या किती होत्या?
7.
हा?
7.
8 होत्या. 8. आपल्या राजांना राण्या होत्या 8. मग गडावरती आल्यानंतर मनामध्ये शंका येते. गडावरती तर आपल्याला 6 राण्यांचे 6 महाल पाहायला भेटतात. मग मनामध्ये शंका येते, या 2 राण्या राहत होत्या कुठे? आपल्या राजांची पट्टराणी सईबाईंचं निधन राजगडावरती झालं संभाजीराजे 2 वर्षाचे असताना. पुतळाबाई पाचाड गावामध्ये जिजामातांच्या सेवेसाठी 9 एकर मध्ये वाडा आहे. उतारत्या वयामध्ये या किल्ल्याचं हवामान सहन होत नव्हतं म्हणून त्यांच्या सेवेसाठी पुतळाबाई खाली पाचाड गावामध्ये होत्या. आता आपण राणी महालामध्ये आलात. 6 राण्यांचे 6 महल आहेत. सोयराबाई, सगुणाबाई, काशीबाई, गुणवंताबाई, लक्ष्मीबाई, सकवारबाई या राण्यांचे महल गडावरती आपल्याला पाहायला भेटतात. प्रत्येक राणीसाठी हा एक महल आहे. समोर हा बेडरूम आहे. समोरची खिडकी पाहतो बघा आतल्या साईडला. राणीला आतमध्ये टॉयलेट आहे. 350 वर्षामध्ये इथे दगडामध्ये कोरलेलं टॉयलेट बाथरूम हा देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटते. समोरची खिडकी हवा काढण्यासाठी. तर आपल्या मनामध्ये शंका येते, या गडावरती पूर्वी छत होती की नव्हती? छत होती, सागवानी लाकडं होती, मातीची कौल होती. इंग्रजांनी 10 मे 1818 ला तोफेचा भडीमारा केला आणि पूर्णपणे raigad उद्ध्वस्त केला. 11 ते 12 दिवसामुळे या गडावरची छत जळून गेलेली आहेत. आता आपल्याला पडक्या इमारती पाहायला भेटतात. दगडांचं बांधकाम पाहतोय, शिवकालीन बांधकाम आहे आणि विटांचं बांधकाम पेशव्यांच्या काळातलं आहे. 17 ते 33 ला पेशवे आले. एका राणीला एक महल आहे. हा राणी महल पूर्वी मखमली कापडामध्ये मशालाच्या गोण्यामध्ये सजवलं जायचा. हा एका राणीला एक महल आहे, परंतु इतिहासात नोंद नाही कुठली राणी कुठल्या महालामध्ये राहत होती. एक राणी महल पाहिला सेम सारखे आहेत. राणी महालाच्या समोर हा चौथा पाहतो बघा, हे दाशीचं घर आहे. दाशी म्हणलं तर काय, नोकराणी. राणीने दाशी ठेवलेल्या, छोटं मोठं काम लागलं की राणीने आवाज दिल्यावरती दाशी आतमध्ये यायच्या, छोटं मोठं काम उरकून त्यांच्या ठिकाणावरती बसायला जायच्या. प्रत्येक राणीसाठी एक महल आहे. या भिंतीला लागून अशी 6 दालने आहेत. एक राणीचं महल पाहिला सेम सारखे 6 दालने आहेत. आतमध्ये टॉयलेट बाथरूम बघून घेऊ आणि पुढे धान्य क्वार्टर पाहण्यासाठी पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
हा ते बघून या.
राणी महालामधील शिवकालीन टॉयलेट आपण बघण्यासाठी जात आहोत. या ठिकाणी हे खांब जे उभा करायला जागा केलेली आहे दगडात ते आपल्याला दिसत आहे. इथे ही खिडकी जी दिसते ते हवा खाण्यासाठी आता गाईडने सांगितलं, येथून हवा येण्यासाठी ही खिडकी अत्यंत प्रशस्त असं आणि इकडून खालची गावं दिसत आहेत. तसंच हे मागे या इकडे हे बाथरूम पडझड झालेल्या अवस्थेत बाथरूम आहे. हे टॉयलेट आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे शिवकालीन टॉयलेट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात.
लय खोल आहे.